आर्थिक नियोजन म्हणजे Financial planning म्हणजे काय, या आजच्या व्हिडिओचा हा विषय आहे. आर्थिक नियोजन म्हणजे Financial planning हा प्रत्येक व्यक्ती करत असतो. त्याला त्याचे कुटुंबाचे संरक्षण, आर्थिकदृष्ट्या समोरची सर्व प्रकारची तयारी याकरता हा प्रत्येक व्यक्ती हा Financial planning करत असतो आणि त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये Financial planning ही करायलाच पाहिजे. जो व्यक्ती Financial planning करतो, आर्थिक नियोजन करतो, तोच व्यक्ती सुखरूप आनंदामध्ये स्वतःचा संसार, स्वतःचं आयुष्य सुखासमाधानामध्ये तो घालू शकतो, स्वतःचा संसार व्यवस्थित चालू शकतो. आपण याच विषयावरती आज बोलणार आहोत. Financial planning करणे म्हणजे कसे, हे आजच्या व्हिडिओचा प्रमुख विषय आहे आणि खूप सुंदर विषय आहे. Financial planning हा प्रत्येक व्यक्ती करतो, मी अगोदर सांगितलेलं आहे, परंतु तरी सुद्धा काही गोष्टी आपल्याकडून त्या चुकतात आणि त्या का चुकतात, कुठले तरी मार्गदर्शन कमी पडते किंवा आपल्याला या धकाधकीच्या जीवनामध्ये कित्येक ठिकाणी आपल्याला आजूबाजूला पाहायला वेळ मिळत नाही, काही वाचनात वेळ मिळत नाही आणि कुठलाही कोणाचा सल्ला घेण्यासाठी वेळ मिळत नाही. आपण Financial planning करताना खूप व्यवस्थित करतो, परंतु कुठेतरी थोडीफार चूक होते आणि ती चूक आपल्याला भोवते. ती होऊ नये म्हणून मी हा एक मार्गदर्शक व्हिडिओ या ठिकाणी तयार केलेला आहे. हा व्हिडिओ नक्कीच आपल्याला आवडेल आणि या व्हिडिओमुळे आपल्या Financial planning ला नक्कीच फायदा होणार आहे. करिता हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. मी आता सेवानिवृत्त झालेलो आहे आणि Financial planning च्या बाबतीमध्ये मला बरेचसे माहिती आहे. आम्ही या सर्व गोष्टीमधून बाहेर पडलेलो आहोत आणि Financial planning कसे करावे हे सगळे आम्हाला अगोदर माहिती आहे. आता आम्ही Financial planning च्या बाबतीमध्ये मी तुम्हाला कुठेही माहिती सांगू इच्छितो, ही नक्कीच आपल्या फायद्याची राहणार आहे. आता आर्थिक नियोजन किंवा Financial planning म्हणजे काय? Financial planning म्हणजे कंजूसपणा नव्हे. या दोन गोष्टींमध्ये खूप मोठा फरक आहे. एखादी व्यक्ती जर समजा Financial planning करत असेल तर त्याला समाजाकडून, मित्रमैत्रिणींकडून, नातेवाईकांकडून नाव ठेवले जाते की हे तुम्ही काय प्लॅनिंग करताय, हा किती कंजूसपणा करताय. तर कंजूसपणा नाही करत, आम्ही काय करत आहोत, Financial planning म्हणजे नेमके काय करत आहोत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
नमस्कार, मी रमेश. माझे जवळपास सर्वच व्हिडिओ आपल्यासारख्या लोकांना आवडतात आणि त्याला भरभरून आपण प्रतिसाद देता. मला काही जवळच्या नातेवाईकांकडून आणि मित्रांकडून फोन आले होते की बा Financial planning बाबतीमध्ये तुम्ही एखादा व्हिडिओ तयार करू शकता का? करत असाल तर तो आमच्या आणि सर्वांच्याच फायद्याचा राहील म्हणून मी हा व्हिडिओ तयार करत आहे. नमस्कार, मी रमेश, पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. चला तर मग आपण Financial planning म्हणजे काय हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. फायनान्शियल प्लॅनिंगच्या काही पुस्तकांवरून मला असे निदर्शनास आले ते मी आपल्यासमोर मांडत आहे. Financial planning म्हणजे आर्थिक नियोजन म्हणजे कंजूषपणा नव्हे, तर या दोन्ही गोष्टींमध्ये काय फरक आहे ते आपण बघूयात. आपल्या कष्टाच्या पैशाची योग्य ते नियोजन करणे म्हणजे फॅमिली प्लॅनिंग. काही जण कंजूषपणा म्हणतात, परंतु तो कंजूषपणा नाही. गरज असतानाही पैसे खर्च न करणे किंवा स्वतःच्या सुखाचा त्याग करून फक्त पैसे साठवत राहणे म्हणजे कंजूषपणा. यात भविष्याची भीती जास्त असते. हा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. कंजूषपणा म्हणजे की आपल्याला ज्या ठिकाणी गरज आहे किंवा आपण नियोजन करत नाही, गरज असताना खर्च करणे हे बिलकुल योग्य गोष्ट आहे, परंतु विनाकारण खर्च करणे, ज्या वस्तूची खरेदी करण्याची किंवा जिथे खर्च करण्याची गरज नाही अशा ठिकाणी खर्च करणे हा वायफळपणा. परंतु कुठलीही गोष्ट खर्च करणे जरुरीचे असताना तेथे खर्च न करणे त्याला कंजूषपणा म्हटले जाते. आता पुढील मुद्दा बघूयात. आणि कंजूषपणा केल्यामुळे आपल्याला आपल्या भविष्याची भीती जास्त असते, हा, हे लक्षात असू द्या. आपल्याकडे असलेल्या पैशांचा असा वापर करणे ज्यामुळे वर्तमान काळातील गरजा पूर्ण होतील आणि भविष्यही आपले सुरक्षित राहील, हे स्मार्ट पद्धतीने जगण्याचे लक्षण आहे. समजलंय ना तुम्हाला? अशा प्रकारचे नियोजन करा की आपले भविष्य सुद्धा सुरक्षित राहील. आणि त्याचे आर्थिक नियोजनाचे म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंगचे काय फायदे आहेत आपण यात बघूयात. त्यामुळे शिस्त येते. तुम्हाला माहिती असते की तुमचा पैसा कुठे खर्च होत आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला सगळा हिशोब ठेवणे असल्यामुळे आपल्याला त्यातून आनंद मिळतो आणि आपल्या प्लॅनिंगला शिस्त सुद्धा मिळते. फायनान्शियल प्लॅनिंगमुळे अचानक येणाऱ्या संकटासाठी, उदाहरणार्थ आजारपण आहे, अजून काही गोष्टी आहेत, तुमच्याकडे इमर्जन्सी फंड तयार असतो हे लक्षात असू द्या.
तसेच स्वप्नांची पूर्तता होते. नियोजन केल्यामुळे तुम्ही घर घेणे, गाडी घेणे किंवा परदेश वारी करणे असेल तर यासारखी स्वप्ने तुमची आरामात पूर्ण करू शकता. त्यासाठी तुम्हाला वेगळे प्लॅनिंग करण्याची गरज पडत नाही, कारण तुम्ही अगोदरच सर्व काही प्लॅनिंग केलेले असते. त्यापुढील मुद्दा आपण बघूयात. गुंतवणूक करताना केवळ पैसे साठवण्यापेक्षा ते योग्य ठिकाणी गुंतवणूक म्हणजे संपत्ती वाढवत आहे. आता कुठल्या ठिकाणी, कोणत्या ठिकाणी तुम्हाला गुंतवणूक करायची हे मार्गदर्शन तुम्हासारख्या लोकांना करण्याची गरज नाही, कारण कुठे नियोजन करावे, कुठे गुंतवणूक करावी हे आजकालच्या पिढींना सर्व माहिती आहे. Financial planning करणारे सुद्धा भरपूर एजन्सी आहेत, एजंट आहेत, हे आपल्याला सांगू शकतात. परंतु एक लक्षात असू द्या, Financial planning करणे आणि कुठेतरी गुंतवणूक करणे, गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला त्या गुंतवणुकीपासून नक्कीच फायदा होणार आहे. बँकेत करा, शेअर बाजारमध्ये करा, Investment करा, एखादी प्रॉपर्टी घेऊन ठेवा, घरदार कुठेही Investment म्हणून करणे हे अत्यंत गरजेचे आहे आणि ते तुम्ही कराल तर ते नक्कीच तुमच्या फायद्याचे राहील. अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वेगळी अशी कुठलीही करण्याची गरज पडणार नाही. कुठलेही संकट तुमच्यावर येऊ द्या, तर अगोदर तयारी असेल तर त्या संकटाला तुम्ही बिनधास्तपणे सामोरे जाऊ शकता. हे त्रिकाळ सत्य आहे. Investment शक्यतो जेवढी होईल तेवढी करा, परंतु ती योग्य ठिकाणी करा की ज्यामुळे आपण केलेल्या Investment रक्कममध्ये वाढ होईल. थोडक्यात सांगायचे तर कंजूस माणूस पैसे खर्च करायला घाबरतो, तर आर्थिक नियोजन करणारा माणूस योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य प्रमाणात पैसे खर्च करतो. नियोजन केल्यामुळे तुम्हाला तुमच्या आवडीच्या गोष्टींसाठी अधिक पैसे उपलब्ध होऊ शकतात. मला याची खात्री आहे की हा व्हिडिओ बघून आपण सर्वांना हे नक्की समजले असेल आणि कंजूसपणा म्हणजे काय हे देखील समजले असेल. नियोजन कसे करावे, कुठे करावे, Investment कशी करावी, कुठे करावी हे नक्की तुम्हाला समजले असेल. आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा. तुमच्या फॉरवर्ड केल्यामुळे जर एखाद्याचा फायदा होत असेल तर अवश्य तो व्हिडिओ फॉरवर्ड करा. पुन्हा भेटूया असाच अगदी उपयोगी फायद्याचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.